हॅलो नमस्ते, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर अगदी एक मार्काचे क्वेश्चन पण अतिशय महत्त्वाचे आणि वेळ न घालवता चटकन सोडवण्यासाठी सोपी आणि सुलभ पद्धत. चला तर मग यासाठी आपल्याला पहिल्यापासून मी जे व्हिडिओ टाकलेले आहेत मामी क्लासमध्ये त्याचा या प्रकरणाचा वर्ग समीकरण या प्रकरणाचा पूर्णपणे अभ्यास असणं फार गरजेचं आहे. सराव संच दोन पॉईंट एक पासून दोन पॉईंट सहा पर्यंत तुम्ही सर्व सराव संच अभ्यासलेले असले पाहिजेत. चला, संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन, खालील उत्तरांचा अचूक पर्याय निवडा. खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे? वर्ग समीकरण कोणतं असतं माहिती आहे ना? एक्स वर्ग जास्तीत जास्त त्याचा घातांक दोन असावा लागतो, ते वर्ग समीकरण असतं. अगदी मी सुरुवातीला दोन पॉईंट एक मध्ये सांगितलेलं आहे. इथं एक्स वर्ग बघा, आता अगदी चुटकीसरशी उत्तर कसं काढतो, इथं इथं गुंडलं की एक्स घन येणार, म्हणजे हे नाही, हे नाही ह्याला गुंडलं की एक्स वर्ग येणार, हे आहे. इथं एक्स एन वर्गचा संबंधच नाही, इथं एक्स वर्ग आहे, इकडं नेलं की एक्स घन होतं, हे नाही, म्हणजे उत्तर कोणतं असणार आहे? बी. कारण घातांक जास्तीत जास्त काय येतो? एक्स वर्ग येतो. कधी? ह्या एक्सनी एक्सला गुंडल्यानंतर, म्हणजे हे वर्ग समीकरण आहे. दुसरं बघा, खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण नाही? हे इथं एक्स वर्गला एक्स वर्ग घालवलं की हे वर्ग समीकरण होत नाही. इथं हे वर्ग समीकरण आहे, इथं हे वर्ग समीकरण आहे, इथं वजा एक्स आहे, हे इकडं आणल्यानंतर वजा एक्स वजा एक्स वजा दोन एक्स वर्ग येईल. अर्थात याचं उत्तर